नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या मसुरे येथील किल्ले भरतगड इथे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परीषद या नवीन सामाजिक संस्थेचा स्थापना सोहळा संपन्न झाला. यावेळी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री श्रीकांत सावंत यांच्या समवेत मर्डे सरपंच श्री संदीप परब, उपसरपंच श्री राजेश गावकर, माजी जिल्हा परिषद सभापती श्री संग्राम प्रभुगावकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ सरोज परब व मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवस्वराज्य राज्याभिषेकाच्या साडेतीनशेव्या वर्षपूर्तीनिमित्त या संस्थेची स्थापना झाली आहे. किल्ले भरतगड येथील मुख्य सोहळ्यापूर्वी मसुरे येथील श्रीदेवी पावणाई मंदिर येथे अध्यक्ष श्रीकांत सावंत यांच्यासह उपस्थित सर्वांनी एकत्रित बैठक घेतली. त्यानंतर श्री श्रीकांत सावंत यांनी किल्ले भरतगड येथील श्री सिद्ध महापुरुषाचे दर्शन घेऊन पूजन केले. स्थापना कार्यक्रमात श्री ऐश्वर्य मांजरेकर यांनी मंचावरील उपस्थित मान्यवर श्री श्रीकांत सावंत, श्री संग्राम प्रभुगावकर, सरपंच श्री संदीप हडकर व सौ सरोज परब, उपसरपंच राजेश गावकर यांचे पुष्प देत स्वागत केले. स्थापना कार्यक्रम उद्घाटन प्रसंगी मान्यवर श्री संग्राम प्रभुगावकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला वंदन करून पुष्पहार अर्पण केला. मान्यवरांची छत्रपतींच्या चरणी पुष्पार्पण केले. त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष श्री श्रीकांत सावंत यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातील स्थानिक रहिवासी तसेच देशात व परदेशात असलेले इथले मूळ निवासी अशा सर्वांनीच या संस्थेमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. ते पुढे म्हणाले की रत्नागिरी व सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातील आरोग्य, शिक्षण, रोजगार, रस्ते या घटकांकडे इथल्या प्रत्येकाने एकत्र येऊन सक्रियता दर्शवली तर राज्य शासन व केंद्र शासन यांना सुद्धा आमच्या विकासाच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करावाच लागेल. आपल्याकडील सर्वपक्षीय राजकीय क्षेत्रातील धडाडी ही अत्यंत उल्लेखनीय आहे. त्या धडाडीनेच आपण एकसंघ होऊन दोन्ही जिल्ह्यांसाठी भरीव योगदान देऊ शकतो. बंदर विकास, पर्यटन तसेच कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण अशा विविध माध्यमातून आपल्या दोन्ही जिल्ह्यांना भरघोस निधी मिळावा म्हणून आपण आग्रही राहिलो तर आपल्याकडे पर्यटन वाढ आणि रोजगार संधी यांची विपुलता निर्माण होईल. यावेळी बोलताना मर्डे सरपंच श्री संदीप हडकर यांनी श्रीकांत सावंत यांच्या संकल्पनेची प्रशंसा केली व त्यांच्या या संस्थेची स्थापना मसुरे भरतगड येथे होत आहे याबद्दल आनंद व्यक्त केला. या संस्थेला मसुरे गावातर्फे सर्वतोपरी सहकार्य केले जाईल असे त्यांनी सांगितले. यावेळी शुभेच्छा देताना माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री संग्राम प्रभुगावकर यांनी मसुरे गावचे सुपुत्र श्री श्रीकांत सावंत हे पासलेगावकर महाराज यांचे शिष्य आहेत, त्यामुळे समाजसेवेचे व्रत कशा पद्धतीने चालवावे हे त्यांना ज्ञात आहे असे सांगितले. यापूर्वी त्यांनी मानवता विकास परिषदेचे जनजागृतीचे काम केलेले आहे. मसुरे गाव हे निवडणुकीदरम्यान जरी संवेदनशील असले तरी निवडणुका संपताच मसुरे गावचे सर्वजण हे गावच्या विकासासाठी, सामाजिक बांधिलकीसाठी एकदिलाने काम करतात. त्यामुळे त्याच अनुषंगाने या संस्थेचा उद्देश सफल हो, या संस्थेच्या माध्यमातून होणाऱ्या सर्व चांगल्या कामांना आपला पाठिंबा व सहकार्य असेल, असेही संग्राम प्रभुगावकर यांनी स्पष्ट केले. यावेळी या संस्थेला शुभेच्छा देताना माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ सरोज परब म्हणाल्या की मसुरे गावचे सुपुत्र आणि ज्येष्ठ समाज संघटक श्रीकांत सावंत यांची मसुरे गाव व रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याविषयी तळमळ आपण सगळेजण पाहत आलेलो आहोत. पर्यटन वाढ हा आपल्या सर्वांसाठीच जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्यासाठी लोकांनी पुढे येऊन त्यातील विकासाचा आग्रह धरावा, ही श्रीकांत सावंत यांची संकल्पना अत्यंत स्तुत्य आहे. यासाठी आपण त्यांना नेहमीच सहकार्य केले जाईल. आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने केंद्र व राज्याच्या नेतृत्वाकडे व खासदार आणि पालकमंत्र्यांकडे सुद्धा वेळोवेळी पत्रव्यवहार तथा ईमेलद्वारा संपर्क साधत असतो, असे श्रीकांत सावंत यांनी स्पष्ट केले. या स्थापना सोहळ्याला मान्यवर मर्डे सरपंच संदीप फडकर, उपसरपंच राजेश गावकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री संग्राम प्रभुगावकर, सौ सरोज परब यांच्यासह पंढरीनाथ नाचणकर, जयेंद्र मुणगेकर, रामचंद्र मसूरकर, दिलीप मोरे, दीपक दुखंडे, राजन मयेकर, दिलीप बागवे, ऐश्वर्य मांजरेकर, सीताराम म्हाडगुत, अशोक बागवे, नामदेव मटकर, स्वप्नील मिटकर व श्री दत्तप्रसाद पेडणेकर उपस्थित होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष श्री श्रीकांत सावंत आणि इतर मान्यवर काय म्हणाले ते पाहूया.
रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा सर्वांगीण विकास परिषद स्थापन करण्याचं कारण म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले अनेक प्रश्न निधी अभावी अडकलेले आहेत. कोकणचा आपला गोवा हायवे असून दे किंवा कोकण रेल्वेचं दुपदरीकरण असून दे, सावंतवाडी टर्मिनस आहे, सावंतवाडी टर्मिनस आहे दोन हजार पंधराला उद्घाटन झालं आहे, ते अजून पूर्ण झालेलं नाही आहे. तर कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर पर्यटन जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग डि डिक्लेअर झाला आहे, परंतु बोट वाहतूक, आपली बोट वाहतूक जवळजवळ चाळीस वर्ष बंद झाली आहे. पर्यटनाच्या दृष्टीने बोट वाहतूक सुरू होणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे जी बंदरं आहेत, वेंगुर्ला, मालवण, आचरा, देवगड, जयगड, ही जी सगळी बंदरं आहेत ती मुंबई अलिबागच्या मांडवाप्रमाणे, मांडवा बंदराप्रमाणे डेव्हलप व्हायला पाहिजे. तर तिथे बोटी लागतील, क्रुझर होतील आणि पर्यटन व्यवस्था पर्यटन व्यवस्था आहे ती सुधरेल. हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे कसे लाखो पर्यटक येतील. आणि जसं मलेशिया, सिंगापूर आहे, त्यांचं पर्यटनावर मला अर्थव्यवस्था आहे, मग आपलं कोकणची, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याची पर्यटनाच्या दृष्टीने आणि समुद्रकिनाऱ्याच्या दृष्टीने हे जर सगळ्या व्यवस्थित झालं तर भारताची अवस्थे अवस्था राष्ट्र आर्थिक अवस्था तर नुसती सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा उभारू शकतो, एवढी मोठं शक्तिस्थान आहे आर्थिक याचं. आणि दुसरं, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा इथे पावसाळी पर्यटनसुद्धा होऊ शकतं.
किल्ल्याचं संवर्धन आहे. शिवाजी महाराजांचं एवढं पर्यटनातून प्रत्येक किल्ला आहे. आता हे संग्राम प्रभुगावकर करतायत, प्रत्येकजण करतोय, पण जेवढे किल्ले आहेत ते पर्यटनाच्या दृष्टीने त्यांना महत्त्व आहे, त्यांना निधी मिळाला पाहिजे. पर्यटनाच्या दृष्टीने सोयीसुविधा त्या किल्ल्या किल्ल्यांवर व्हायला पाहिजेत. आता भरतगड किल्ल्यावरच आता आम्ही कार्य का, तर शिवाजी महाराजांचं वरद असतं, त्यांची पुण्याई, त्यांच्या आदर्शाने आपल्याला रयतेचं राज्य करायचं आहे. मग आपण काय केलं पाहिजे? समाज जागृती करून सगळ्या समाजाने एकत्र यायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे आपल्याला ह्या सिंधू रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बॅनरखाली सगळ्यांनी एकत्र येऊन, सगळ्यांना मी विनंती करतो आहे, प्रत्येक रत्नागिरी सिंधुदुर्ग वाशाने, मग तो राहायला कुठेही असून दे, भारतात कुठेही असून दे, जगाच्या पाठीवर कुठेही असून दे, त्यांनी एकत्र येऊन सहाय्य करावं. जसं जसं नमेल संघटन होणं महत्त्वाचं आहे. संघशक्ती एक आहे, संघशक्ती एकत्र येऊन कामं केली की संघशक्तीने कामं होतात. त्यामुळे बोट वाहतूक असो, रेल्वे असो, रस्ते आहेत आपल्या सिंधुदुर्ग रत्नाच्या रत्नागिरी जिल्ह्यातील, त्यांना निधी अभावी होत नाही. मग निधी जो मिळणार आहे की रस्त्यांच्या वाहतुकीसाठी, रस्त्याचं डेव्हलप होण्यासाठी माझी मोदीजींनासुद्धा नम्र विनंती आहे, नाना ना नारायण राणे निवेदन दिलंच आहे, त्याने आता परत भेटणारच आहे मी, की केंद्र सरकारने भरीव निधी कोकणाच्या विकासासाठी, सिंधुदुर्ग रत्नाच्या विकासासाठी न माननीय नरेंद्र मोदी यांनी भरीव निधी द्यायला पाहिजे, तो डिक्लेअर केलेला पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकार आहे, महाराष्ट्र सरकारने सुद्धा महाराष्ट्र सरकारने सुद्धा भरीव निधी त्या कोकण म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या विकासासाठी द्यायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी इथनं जे कोणी लोकप्रतिनिधी असतील त्यांनी एकत्र यायला पाहिजे. आपण आपले सगळ्या योजना पूर्ण केल्या पाहिजे. पण योजना जेव्हाच पूर्ण होतील जेव्हा महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार भरीव निधी आपल्या विकासासाठी, रस्ते विकासासाठी देतील. आणि ह्याच्यासाठी त्यांना आपली शक्ती दाखवण्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सगळ्या रहिवाशांनी आपण एकत्र होऊन एकत्र आलं तर त्यांना कळेल, अरे बाबा यांची शक्ती भरपूर आहे. जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्या विकास योजना आणि आपल्या निधी मिळणार नाही.
रत्नागिरी सिंधुदुर्ग विकास परिषदचे अध्यक्ष सन्माननीय श्री श्रीकांतजी सावंत आज या ठिकाणी भरतगड किल्ल्यावरती या परिषदेची स्थापना होत आहे. तरी मी त्यांनासुद्धा धन्यवाद देतो की जेणेकरून ते कोकणच्या तळमळ विकासासाठी त्यांची जी तळमळ आहे त्याला आमची योग्य साथ असेल एवढंच सांगतो.
त्यांचे शिष्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे एक समाजसेवेचं व्रत कशा पद्धतीनं चालवावं हे ते त्यांना चांगल्या पद्धतीनं ज्ञात असल्यामुळे यापूर्वी त्यांनी मानवता विकास परिषदेच्या माध्यमातून सुद्धा एक चांगलं काम किंवा जनजागृती करण्याचं काम ते करतायत. मला कल्पना आहे की हे छोटेखानी ज्यावेळेला सुरुवात होते त्यावेळेला अशाच पद्धतीनं छोट्या खानी हे सुरुवात होते, परंतु त्यानंतर हा विचार जर एक चांगला व्यापक दृष्टिकोनातून आपण जर करत असू आणि सर्व एक सुदैव असं आहे की मसुरे गाव हा जरी राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनाशील असला तरी राजकारण इलेक्शन झाल्याच्या नंतर या गावातलं राजकारण संपतं आणि सर्वजण त्या ठिकाणी एका दिलाने एका विचाराने गावाच्या विकासासाठी आत्तापर्यंत काम करत आलेले आहेत, मग ते कुठल्याही पक्षाचे असतील. आणि त्या अनुषंगाने आज या गावामध्ये ही विकास परिषद स्थापन होते. त्या विकास परिषद स्थापन होते त्याला निश्चित प्रकारे त्यांनी जे प्रश्न घेतले आहेत ते गेल्या अनेक वर्षापासूनचे प्रलंबित प्रश्न आहेत, हे आम्हालासुद्धा ज्ञात आहे. आणि कोणा एका माध्यमातून कोणा एका व्यक्तीच्या माध्यमातून हे प्रश्न सुटत नसतात, तर त्याच्यासाठी एक संघटन महत्त्वाचं असतं, त्याच्यासाठी पाठीमागं जनतेची ताकद महत्त्वाची असते आणि ही एकत्रित करण्याचं काम किंवा प्रयत्न हे श्रीकांत सावंत करतायत. निश्चित प्रकारे मसुरे गावच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ही जी विकास परिषद स्थापन करणार आहेत त्याच्यामध्ये जे जे चांगलं योगदान त्यांना शक्य देण्यासारखं आमच्याकडून देण्यासारखं शक्य आहे ते निश्चित प्रकारे आमच्या माध्यमातून दिलं जाईल असं अभिवचन या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
आज आपल्याकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सर्वांगीण विकास अध्यक्ष या समितीने आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरंच सर्वात प्रथम आमचे काका या मसुऱ्याचेच सुपुत्र श्रीकांतजी सावंत यांचं मनपूर्वक अभिनंदन करते. त्यांनी ही जी चळवळ सुरू केलेली आहे त्या सगळ्यांना आम्ही गावातले सगळे लोकप्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच सगळे त्यांना सहकार्य करणार आहोत. खरंच त्यांचा पिंडच समाजसेवेचा आहे. त्यांनी आत्तापर्यंत खूप उपक्रम राबवले, त्यांना आवड आहे. आता त्यांचं वय एवढं असूनसुद्धा मसुरे गावाबद्दल त्यांना जी आपुलकी आहे त्या आपुलकीच्या माध्यमातून आम्हा सगळ्यांना गोळा करून त्यांनी हा ही चळवळ सुरू केलेली आहे. चांगलीच गोष्ट आहे. भरतगड किल्ला मी लहानपणापासून बघते, पण भरतगड किल्ल्यावर प्रभुगावकर असतील, सरपंच असतील, सगळ्यांनी आपापल्या परीने त्या किल्ल्याचं संरक्षण म्हणा किंवा त्याची जपणूक केलेली आहे. पण त्याला जर पर्यटन दृष्टिकोनातून विचार करायचा झाला जिल्हा तर पर्यटन झालेलाच आहे. पर्यटन जिल्हा हा राणेसाहेबांनी केल्यानंतर ज्या ज्या समुद्रकिनारी असणाऱ्या क्षेत्रात पर्यटन जिल्ह्याचं महत्त्व त्यांना कळलेलं आहे, सुरू झालेलं आहे. पण असा ग्रामीण भागात हे जे किल्ले आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे सावंतसाहेबांना वाटलं की आपण जरा लक्ष घालून, त्यांच्याकडे पद आहे, त्यांच्याकडे विचार आहेत, फक्त आर्थिकदृष्ट्या काय करायला हवं त्यासाठी लोकसभेपासून तर ग्रामपंचायतीपर्यंत ज्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांमार्फत त्यांना निधीची कमतरता आहे, मला खात्री आहे. विकास कामं मसुरा पूर्वीचा मसुरे गाव आणि आत्ताचा मसुरे गाव फार बदल झालेला आहे. फक्त नोकरी धंद्याच्या संदर्भात, पर्यटनाच्या संदर्भात काही झालं नाही. ही बाजारपेठसुद्धा तिच्यात कसला बदल झाला हे रास्त आहे, पण विकास म्हणालात तर विकास झालेला आहे. पण मला असं वाटतं की पर्यटन म्हटल्यानंतर पर्यटन हा जिव्हाळ्याचा विकास विषय हा मतदारांचा असतो, लोकांचा असतो. त्या लोकांनी आपल्याला पर्यटन कसं हवं आहे त्याच्यासाठी पुढे आलं पाहिजे. श्रीकांतजी सावंत यांनी आपल्या आपले सगळे प्रश्न खरंच चांगल्या प्रकारचे प्रश्न आहेत, त्या त्या ठिकाणी त्यांनी ते मांडलेले आहेत. त्याला पुष्टी देण्याचं काम माझ्या पतीनं मला जेवढं योगदान देता येईल तेवढं मी देईन. आणि खरंच विषय चांगला आहे, मसुऱ्याच्या दृष्टीने हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, त्यासाठी लोकांनीसुद्धा यायला हवं. पण आज कालपासून स्पीकरवरून अनाउन्सिंग करूनसुद्धा इथे उपस्थिती किती दिसते आहे त्याच्यावर पुढे सरणाऱ्याचं पाऊल अवलंबून असतं. पण श्रीकांत सावंत थांबणारे नाही आहेत. लोकांचा आज बाजार आहे, त्यांना कामं असतील, शेतीची कामं म्हणून आले नसेल, पण लोकांनी अशावेळी पाच मिनटं तरी इथे येऊन आपल्या भावना त्यांच्यापर्यंत किंवा त्यांना तरी तुम्ही पुढे चला आम्ही आहोत असं सांगणं गरजेचं आहे. सगळ्यात विकासाच्या गोष्टीत दोन्ही बाजू महत्त्वाच्या असतात. मग चळवळ सुरू करणारा त्याच्या पाठीशी जर आम्ही उभे राहिलो नाही तर होणं अशक्य आहे. पण हे होण्यासाठी आम्ही सगळे जातीनिशी प्रयत्न करू एवढं सांगते. पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.